गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज नाही बरं का पाऊस झाला आणि काल पण नाही, रात्री नाही, वारं नाही, काय नाही. वारं सुटले पण आता वारं कावदानाचा दिवस आल्यात.
आता पावसाचं अरे रेशमा तो ऐकून घे.
वारं कावदानाचा दिवस म्हणलं म्या.
25 आहे, 25 तारखेला असतं पावसाचं.
25 मे, आता ही एप्रिल आहे.
हा, मग अजून ही बदलायचं आणि मग असतं काही येड्यावानी आपलं करत.
मी म्हणते वारं सुटले या, माझं बोलणं तरी ऐकून घेत जा.
मग वारं तर सुटाय पाहिजे की उकडून मरेल की माणूस.
हो.
हा नाही नाही, कसं आहे, मी पदशीर बोलतोय का नाही?
मरायचेच बा, बघा भाऊ, मग वाट बघित बसा तुम्ही, कवा कोण मरतय ती.
हा <laughs> मरायचे मी नाही वाट मग.
आता म्हणताय कशाला मग? आणि चष्मा लावून कुठं काय का बंडी वजनीत काय मी म्हणते
कार आणलाय तीच 70 रुपयाचा आणलाय ती बी नको वय घालाय.
मग घरात कुठं धडकायची माणसं एकामेकाला.
<laughs> मग ऊन आणि ऊन कसले.
नशीब ऊन आणि म्हणलं पार घरात सुद्धा लय तर अवघड खेळ आहे रे देवा परमेश्वरा.
हा.
झालं का?
आता हे तर घरात चष्मा लावून हिंडत्यात काय, मला तर अवघडच झालंय हो का.
आणि बोलून देतात का आपल्याला?
आणि मला तर काय बोलून दिलं नाही, मी आपलं सांगते या. तर
तुला नाही देत आणि मला नाही देत, काल वाचलंय का ते त्याच्यामुळे आपलं
भेंडी मस्तपैकी केली, ज्वारीच्या भाकरी चालल्यात आणि ढोबळी मिरची करायची अजून.
अजून
सगळं वाटण काढून ठेवलं या.
पण आता वाईट झाला आमचा गोळ.
हां,
जाईल पोरग जेवून म्हणलं की पोरग गेलं तसंच उपाशी.
पोरग गेला, नारळ फुटायचा आहे ते.
त्याच्यामुळे गेला.
काटेवाडीला गेल्यात ती.
कुठे गेला काय जण आता पड्डेशीने गेला म्हणल्या भाकर बी खायची राहायची त्याची वाटतं जेवून गावलं एकदा लावला म्हणजे.
नाही, ती काटेवाडीला गेली.
ये काका, चहा दिला का काका?
कोणाची गाडी आली?
हा, चहा पिलो की आता.
केला.
आज आमच्या आता ही ढोबळी मिरची कशी करतात ती तुम्हाला एक 2 मिनिटं दाखवते. सगळ्या व्हिडिओ बघा बरं का हो.
हा हा, सगळा व्हिडिओ बघा. आणि मला कसं असतं
आमच्या आत्या म्हणली ही अशी ढोबळी मिरची करून बघू बरं कशी वाटते या. तर मी म्हटलं चालतंय या. आता तुम्हाला सगळी दाखवते रेसिपी काय काय करतात ती पाठीमागच्या कॅमेऱ्याने.
दाखव ती काय दोन्ही मिळून तेलात टाकलं, त्यात लसूण बी टाकला.
गिरवी केली, गिरवी, कच्चा टमाटर, कांदा आणि लसूण आणि हे ढोबळी ह्याच्यात शेंगदाण्याचा कुटण ती भरलाय.
हा, गिरी. हा, मीठ टाकून त्यात कूट भरला. अशी मला मोकळी बी लय भारी करता येते. आणि माझं कसं मी मोबाईलवर काय बघून असलं करत नाही. माझ्या मी असं पहिलंच आपलं जुनं काय असेल ते.
अहो ते कसं जुन्या पद्धतीच्या भाज्या करतात तुम्ही कसं.
हा,
आताच्या सगळ्या बायका रेसिपी मोबाईलवर बघून करतात, त्यामुळं
आणि मी कसं लय तेल ओतत नाही. मला तेल ओतलेली लय भाजी आवडत नाही. थोडं तेल वाटायचं नॉर्मल आपलं पहिलं होतं तसंच. आणि मग आता ह्या खोबरं बारीक करून घेते. थोडं खोबरं बारीक करायचं, मग नंतर तिखट खोबरं आणि मग हे टाकायचं आणि दोन्ही त्यांचा परतायचे, एक जीव करायचा आणि नंतर मग पाणी ओतायचं.
तेलात चांगली भाजून घ्यायची. हां, तळून मस्त.
तेलात भाजून घ्यायची. हो, आणि गिरवी बी कच्ची जर केली ना तेलात चांगली भाजून घ्यायची, तरच ती चांगली चव लागते.
आणि बघा कसं काय मस्त होती ढोबळी, तुम्ही करून बघा एखाद्या वारीला.
हा.
आणि भेंडी करून ठेवली मोकळी, तर म्हणलं आता
पुरायचं नाही, डबा द्यायचा त्याच्यामुळं. तर
आणि डबा द्यायचा आणि चुरून मुरून खाता माणूस. काय होतं उन्हाळा दिवस एक तर खाऊ वाटाना काय होय, थोडं त्यातली त्यात चांगलं केलं, थोडं कष्ट घेतलं, मेहनत घेतली तरच कुठली गोष्ट चांगली होती. नाहीतर आपण कसं करायचं म्हणलं की हिरवळ कोणी खातच नाही, त्याच्याकडे बघत बसतात नुसती पोरं सोरं काय करतात त्याकडे बघत बसतात त्या भाजीकडे. आणि थोडी मेहनत घ्यायची, मस्तपैकी करायचं, उशीर का लागाना, कुठं जायचं आपल्याला रानात. आता कसं झालंय, निहार झालंय,
हा.
त्याच्यामुळे मी तर निहारच करते मातीत जाऊन. त्याच्यामुळे कुठल्या गोष्ट दमाने मला लागतो उशीर स्वयंपाकाला. रेसमा करते आमची पटापटा, तिला वाईट होतं जल्दी जल्दी, पण मला नाही ना होत.
आता तू झाली म्हातारी.
हो, आलोच. असू द्या तर असं छान. आणि कोणतरी आले आमच्या घरी गाडी. तर बाय बाय सगळ्यांना.